नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझी बहीण लाडकी जी काही मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून योजना सुरू करण्यात आलेली आहे त्याबाबतचा अतिशय महत्त्वाचा अपडेट घेऊन आलेलो आहोत की अशा जे काही लाभार्थी आहेत, ज्या महिला लाभार्थी आहेत, ज्या डॉक्युमेंट्सला म्हणजेच कागदपत्रांना जुळवाजुळव करून थकून गेले आहेत, त्यांच्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची आणि मोठी घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सगळ्यात जास्त धडपड जी काही आहे तर ती दोन डॉक्युमेंट्स, दोन कागदपत्र काढण्यासाठी चाललेली आहे सगळ्यांची. तर ते पहिलं म्हणजे रहिवाशी म्हणजेच डोमोसियल आणि दुसरं म्हणजे उत्पन्नाचा दाखला. तर या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी जे काही आहे तर माझी ladki bahin योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये प्रत्येक लाभार्थी महिलांना प्रति महिना पंधराशे रुपये प्रमाणे मानधन मिळणार आहे आणि ही योजना जास्तीत जास्त महिलांना लागू व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्याचे काटेकोर प्रयत्न चालले आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या काही अटी व शर्ती लागू करण्यात आलेल्या होत्या त्या शर्तींनुसार सेतू सुविधा केंद्र असेल किंवा तहसील कार्यालय असेल या ठिकाणी वाढती गर्दी पाहता उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये सूट देऊन त्यांच्याकडे पंधरा वर्षाचं रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाचा दाखला जोडायची गरज नाही, ही अट रद्द करून यामध्ये शिथिलता देण्यात आलेली होती. ही अट शिथिल करून सुद्धा बऱ्याच तक्रारी येऊ लागल्या की बऱ्याच महिलांकडे रेशन कार्ड सुद्धा नाहीये. ही अट किंवा ही जी काही अडचण लक्षात घेता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब जे काही आहेत तर एक नवीन अपडेट त्यांच्या माध्यमातून आलेला आहे की ही अट सुद्धा शिथिल या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि ती सर्वात मोठी असणार आहे. ती म्हणजे तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नाही तरी चालणार आहे, तुमच्याकडे राशन कार्ड नाही आहे तरी सुद्धा चालणार आहे. कारण तुम्हाला फक्त काय करायचंय तर एक सेल्फ सर्टिफिकेशन द्यायचंय, म्हणजेच तुम्हाला एक स्वयं घोषणापत्र या ठिकाणी द्यायचंय जेणेकरून तुम्ही या योजनेचा लाभ घेत घेणार आहात. सेल्फ सर्टिफिकेशन म्हणजे काय, स्वयं घोषणापत्र म्हणजे काय, तर तुम्हाला स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये लिहिता येत नसेल तर दुसऱ्याकडून लिहून घेऊन त्या लिहिलेल्या मजकुराखाली स्वतःचा अंगठा आणि स्वाक्षरी त्या ठिकाणी करायची आहे. मजकूर काय असणार आहे तर मजकूर असा असणार आहे, माझं उत्पन्न दीड लाखांपेक्षा जास्त नाहीये आणि मी या या गावची रहिवासी आहे, ज्याचा तालुका जिल्हा जो काही मेन्शन असेल तो सगळं मेन्शन करायचंय, खाली स्वाक्षरी द्यायची आहे, हस्त अंगठा ठेवायचा आहे आणि या योजनेचा आपण यानंतर लाभ घेऊ शकणार आहात. म्हणजे एवढी सोपी आणि साधी पद्धत करून ठेवलेली आहे जेणेकरून महाराष्ट्रातील प्रत्येक महिला या योजनेचा लाभ घेईल किंवा या योजनेचा लाभार्थी होईल. उपमुख्यमंत्री सांगतात की तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल, तुम्हाला सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे आणि फॉर्म भरायचा आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक महिला मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे. कारण ही जी काही योजना आहे तर मुळात ही प्रत्येक महिलांना लाभ देण्यासाठी, प्रत्येक महिलेला लाभ मिळावा यासाठी सुरू करण्यात आलेली आहे.
तरी सुद्धा आणखी छोटे छोटे काही जे काही अडचणी आहेत त्यावर अपडेट येणं सुरू आहे, शासनाच्या निर्देशक सूचना येण्या सुरू आहे. त्यामुळे प्रत्येक महिलांनी हा फॉर्म भरावा आणि माझी ladki bahin या योजनेचा लाभ घ्यावा. यामध्ये वेळोवेळी जे काही अपडेट येणार आहेत, जे नोटिफिकेशन येणार आहे त्यानुसार आपण या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवणार आहोत, व्हिडिओ बनवून पोस्ट करणार आहोत, माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणारच आहोत. त्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल असं गृहीत धरतो आणि इथं थांबतो. आपलं एक लाईक आमचा खूप सारा आत्मविश्वास या ठिकाणी प्रबळ करतो, वाढवतो, त्याला उभारी देतं आणि एक लाईक हा तुमचा आमचा हा व्हिडिओ आवडला असं सुद्धा या ठिकाणी सिद्ध करतो. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. माहिती आवडली असेल, अशाच पद्धतीचे नवीन नवीन अपडेट आपल्याला हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला ऑल नोटिफिकेशनवरती सेट करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.